दिग्रसचे ठाणेदार यांनी शेतकऱ्याला बेकायदा मारहाण केली असून त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी शेतकऱ्यांनी यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी केली आहे. दिग्रस तालुक्यातील आनंदवाडी येथील शेतकरी अमोल चव्हाण हे HDFC Digras शाखेच्या बँकेत पीक कर्ज मागण्याकरिता गेले असता संबंधित कर्ज भरून देखील बँकेनं मागील कारणे दाखवत शेतकऱ्यांचं कर्ज नाकारलं. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्याने बँक व्यवस्थापक यांच्याशी संवाद साधण्याकरिता गेले असता काहीही कारण नसताना बँकेचे व्यवस्थापकानं पोलीस स्टेशन दिग्रस यांना फोन लावून बँकेत बोलावलं आणि दिग्रस पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखडे यांनी कुठलीही विचारपूस न करता अमोल चव्हाण यांना बेदम मारहाण करत घडलेल्या घटनेबाबत HDFC बँकेचे CCTV footage तपासण्याची मागणी देखील शेतकऱ्यांनी केली. जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली अशा आशयाची तक्रार आनंदवाडी येथील शेतकऱ्यांनी पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्याकडे करत संबंधित ठाणेदारास कडक कारवाई करत निलंबित करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे.
बाबूलाल चव्हाण, राहणार आनंदवाडी, पोस्ट हर्सुल, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. 23 ऑगस्ट 2024 रोजी HDFC बँकेत माझा भाऊ नाव अमोल प्रकाश चव्हाण पीक कर्ज मागण्यासाठी गेले असता दिग्रस ठाणेदार सर्वानंद वानखडे साहेबांनी माझ्या भावाला जाणून बुजून मारहाण केली. त्याकरिता आम्ही आज SP ऑफिसला निवेदन दिले आणि आमच्यासोबत त्याचे वडील, समस्त गावकरी मंडळीसुद्धा आम्ही 20-25 जण इथं आला असेल. आम्हाला साहेबाचं सस्पेन्शन किंवा बदली हेच आम्हाला निवेदन आम्ही मागणी केली असेल.
गाव आनंदवाडी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. माझ्या मिस्टरला मारहाण झाल्याबद्दल अमोल प्रकाश चव्हाणला मला ठाणेदार, दिग्रसचे ठाणेदार सवानंद वानखडे साहेब निलंबित पाहिजे. आज आम्ही निवेदन इथं दिलेले आहे.
निवेदन कुठे दिलं आपण?
आज SP ऑफिसला दिलेलं आहे.
प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Digras, Yavatmal.